नमस्कार, Thane Liveमध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या सावरकर नगर येथील केंद्रात आपण आहोत आणि आपण पाहू शकतो या ठिकाणी मोफत संगणक प्रशिक्षण असेल, ब्युटी पार्लर प्रशिक्षण असेल, महिलांना सक्षमीकरण करणं असेल, संपूर्ण काम जे आहे ते जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सुरू आहे. आणि या केंद्राला आपण पाहू शकतो जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे कार्याध्यक्ष धीरज दादा निलेश सांबरे हे भेट देत आहेत. आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो MPSC UPSCचे क्लासेसही भरवले जातात आणि इथे कशा प्रकारे काम चालतं त्याचा संपूर्ण आढावा आज जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे कार्याध्यक्ष धीरज निलेश सांबरे घेत आहेत. आणि आता आपण बघू शकतो ते विद्यार्थ्यांशी संवाद साधतात, त्यांना काही अडीअडचणी असतील, शिक्षक कशा प्रकारे प्रशिक्षण देतात, संस्थेचं काम कशा प्रकारे चालतंय, ठाण्यात किती विद्यार्थ्यांनी आतापर्यंत केंद्राच्या माध्यमातून लाभ घेतलेला आहे, या संपूर्ण जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या ठाणे शाखेचा कार्याचा आढावा धीरज निलेश सांबरे घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि मोठ्या प्रमाणात ठाणे असेल, आसपासच्या परिसरातील विद्यार्थी असतील, महिला असतील, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या विविध उपक्रमांचा कायमच लाभ घेत असतात. आणि कशा प्रकारे विद्यार्थी अभ्यास करतात, त्यांना जिजाऊच्या माध्यमातून मोफत शिक्षण दिलं जात असताना कोणत्या अडचणी येत आहेत का, या संपूर्ण परिस्थितीचा आढावा जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे कार्याध्यक्ष धीरज निलेश सांबरे घेताना आपल्याला पाहायला मिळतात. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचं कार्य कोकणाच्या 6 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे. रुग्णसेवा असेल, महिला सक्षमीकरण असेल, मोफत आरोग्यसेवा असेल, मोफत शैक्षणिक सेवा असेल, संपूर्ण कार्य जे आहे ते मोठ्या प्रमाणात.
तुम्हाला सरांशी जर काय बोलायचं असेल तर स्वतःहून उभं राहून बोलू शकतात किंवा तुमचं मत कोणाला प्रकट करायचं असेल तर स्वागत आहे. I request everyone, if you want to share anything with Dheeraj sir, Dheeraj sir is already available with us, so it's our proud moment for everyone, my dear friends. If anyone want to talk anything regarding our class, most welcome. तुमच्यातलं कोणीही बोलू शकतं.
तुम्हाला काही अडचण असेल तर सांगा.
सर, मी या जिजाऊ अकॅडमी, जिजाऊ आपल्या शैक्षणिक सामाजिक संस्थेमध्ये एक वर्ष मी इथं तयारी करते. सकाळी ग्राउंड असतं बरोबर 6 ते 9पर्यंत आणि म्हणजे पाऊस आहे त्याच्यामुळे पण आमची म्हणजे सिक्युरिटी पण ठेवतात का तिथे ब्रिज खाली वगैरे प्रॅक्टिस होते. त्याच्यानंतर 11 ते 2 लेक्चर असतात. फॅकल्टी चांगले आहेत, चांगले PSI सारखे सर आम्हाला शिकवतात.
कवर करतात. परत आमचे वाल्मिकी सर जे आमचं मॅथ्स हे मॅथ्स शिकवतात आम्हाला, मॅथ्स रिजनिंग वगैरे घेतात, त्यामुळे आमची चांगली प्रिपरेशन करतात. अदरवाईज आता जे पण CGLचे वगैरे फॉर्म वगैरे निघतात, आम्हाला अपडेट देतात का ते असे फॉर्म निघणार आहेत आणि ज्याला कॅपेबल आहोत त्यानुसार सांगता की तुम्ही असा फॉर्म भरा वगैरे, म्हणजे प्रॉपर गायडन्स वगैरे आहे. आणि नाही का म्हणजे असं म्हणतात ज्याला जॉब वगैरे करून पण करायचं आहे तर त्यासाठी जिजाऊ परफेक्ट आहे. आणि आता दुसऱ्या अकॅडमी जसे पैसे घेतात 17-18 हजार मंथली, 3 महिन्याची अशी फीज असते, पण जिजाऊमध्ये 1 रुपया न घेता सगळं काही आम्हाला फ्री आहे आणि एकदम चांगली फॅकल्टी आहे. त्याच्यासाठी निलेश सांबरे आम्ही तुमचे धन्यवाद सर, सरांचे धन्यवाद, thank you.
नक्कीच आपण पाहू शकतो जे विद्यार्थी प्रशिक्षण घेतात त्यांनीही या ठिकाणी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर असतील, कार्याध्यक्ष धीरजदादा निलेश सांबरे असतील, यांच्याप्रती या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. आणि कशा प्रकारे जिजाऊ संस्थेचं काम चालतं त्याप्रतीही आपण बघू शकतो विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपली मतं जी आहेत ती सादर केलेली आहेत. संपूर्ण आपण बघू शकतो सावरकर नगरचं हे केंद्र आपल्याला पाहायला मिळते. येथे मोफत संगणक प्रशिक्षण देणं असो, मोफत MPSC UPSCची तयारी करणं असो, महिलांना सक्षमीकरणासाठी विविध परत परत आपण बघू शकतो या ठिकाणी शिलाईचंही प्रशिक्षण जे आहे ते देण्यात येत असतं. मोठ्या प्रमाणात महिला या ठिकाणी प्रशिक्षणासाठी येत असतात आणि महिलांना सक्षम करण्यासाठी हा खूप सुंदर असा उपक्रम जो आहे ते जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून राबविण्यात येत असं आपण या ठिकाणी बघू शकतो. पाककलेचंही प्रशिक्षण या ठिकाणी देण्यात येत आहे आणि अगदी प्रोफेशनल टीचर्स असतील, प्रोफेशनल कुक असतील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि हा सुंदर असा उपक्रम जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून चालवला जातो आणि संपूर्ण कार्याचा आढावा आपण पाहू शकतो. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे कार्याध्यक्ष धीरज निलेश सांबरे सर घेताना आपल्याला पाहायला मिळतात.
करायला मिळेल, थोडा वेळ लागेल.
आणि आपण बघू शकतो ठाणेकर असतील, या परिसरातील महिला असतील, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या या उपक्रमांचा लाभ घेताना आपल्याला पाहायला मिळतो.
गावालाच आहोत. गीता पाटील, रत्नाकर पाटील त्यांची सून. आम्ही पोपटला राहतो. सरांनी चांगला एक प्लॅटफॉर्म दिला आहे आम्हाला, फक्त आम्ही त्याचा तो चांगला फायदा करून घेणार आहोत, कारण बऱ्याचशा गोष्टी आम्हाला चांगल्या शिकायला मिळाल्या इथून, जे आम्हाला त्याच्यामध्ये काहीच नॉलेज नव्हतं तेवढं भरपूर नॉलेज इकडे पण मिळालं. आणि बऱ्याचशा महिला अशा ना म्हणजे क्लासेस करण्यासाठी त्यांना आवड असते, पण पैशाअभावी ते काही करू शकत नाही. तर हा सरांनी हा प्लॅटफॉर्म इथे चालू मोफत प्रशिक्षण दिल्यामुळे बऱ्याचशा महिलांना इथे प्रशिक्षण घ्यायला मिळते, म्हणजे पैसे त्यांचे वाचतात, पण त्याच्यातून त्यांनी फायदा करून घ्यावा ही माझी हे आहे. आम्ही पण स्वतः त्याचा फायदा करून घेणारच आहोत. तर आम्ही सरांचे खूप मोठे आभार, म्हणजे आभारी आहोत त्यांचे. Thank you.
बोला.
Thank you so much sir. हे आम्ही एवढं काही महिनाभरात, महिना दीड महिना झाला आणि आम्ही एवढं काही शिकलो आहे यामध्ये. व्हेज, नॉनव्हेज, बेकरीज, आम्ही एवढं सगळं शिकलो आहे आणि आम्ही सगळं डेली करून पण घेऊन येतो यांच्यासाठी. होमवर्क्स असतात आमचे, आम्ही घेऊन येतो, टेस्ट करतात ते छान व्यवस्थित, काय चुकतं आहे काय नाही ते सगळं व्यवस्थित सांगतात आणि खूप हेल्पफुल आहे आमच्यासाठी. कारण हाऊसवाईफसाठी तरी निदान ॲटलिस्ट घराची कामं केल्याच्या नंतर काय उरतं आहे, तर दिवसभर ते सर हे आमच्यासाठी खूप हेल्पफुल आहे. आणि बेबीसाठी आपण काय व्यवस्थित घरी कोण पाहुणे आले तर बाहेर जाऊन काहीतरी घेऊन येण्यापेक्षा घरातच असं आपण आपल्या हाताची कला त्यांना दाखवू शकतो त्याच्यासाठी. आणि हे thank you so much for providing this platform. Thank you.
आणि हेल्दी पण आहे ना, हेल्दी आहे सगळं, healthy आहे.
Yes, healthy, healthy, healthy for healthy foods.
नक्कीच आपण पाहिले त्या ठिकाणी ज्या महिला जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या या उपक्रमांचा लाभ घेतात त्यांनीही या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. आणि आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात ठाणेकर महिला असेल, आसपासच्या परिसरातील नागरिक असेल, या सुंदर अशा उपक्रमाचा लाभ घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आपण बघू शकतो संपूर्ण हे प्रशिक्षण जे आहे ते सर्व महिला वर्ग असेल सगळ्यांना जे आहे ते मोफत दिलं जातं. आणि या सुंदर अशा केंद्राला आपण बघू शकतो जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे कार्याध्यक्ष धीरज निलेश सांबरे यांनी भेट दिलेली आहे. महिलांनीही यावेळी त्यांच्याशी संवाद साधलेला आहे, त्यांच्याप्रती या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. आणि या केंद्राला भेट दिल्यानंतर आज ठाण्यातील जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या विविध केंद्रांना आज आपण बघू शकतो संस्थेचे कार्याध्यक्ष धीरजदादा निलेश सांबरे हे भेट देत आहेत. आणि आता पुढे जिथे आणखी जिजाऊ संस्थेचं कार्य चालतं त्या त्या ठिकाणी धीरजदादा भेट देणार आहेत. ठाणे शहरातील अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.